चला तर मंडळी, आज तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे tomato ची चटणी. तर खूप साऱ्या रेसिपीज आहेत, मी आपल्या चॅनलवर पोस्ट केलेल्या आहेत, नक्की जाऊन चेकआउट करा. तर tomato ची चटणी आहे ती टिफिनसाठी बनवणार होती, खूप सुंदर होती. तर छोटा व्हिडिओ आहे पण खूप झटपट अशी रेसिपी सांगितलेली आहे आणि चमचमीत अशी रेसिपी आजची होणार आहे. तर 5-6 tomato घेतलेले आहेत, ते छान असे कट करून घेतले, थोडेसे कच्चे पिक्के घ्यायचे आणि स्वच्छ धुवून घ्यायचे, त्यातलं बी काढायचं आणि कट करायचं. नंतर मग आता कढईमध्ये काय करायचं, तेल गरम करायचं आणि त्यामध्ये आपल्याला जिरं टाकायचं आहे. फक्त एवढंच करायचं की जिरा मोहरी आपण टाकतो ना, तर ते मोहरी योग्य प्रमाणात टाकायचं, जास्त होऊन द्यायचं नाही, कारण मग tomato ची चटणीबरोबर काय होतं की ते खाताना म्हणजे असं दाताखाली लागतं, त्यामुळं मोहरी आहे ते थोडंसं टाकायचं. जिरं जास्त टाकलं तर तुम्ही चालू शकता. तर तेल पण थोडं जास्त टाकायचं आणि कारण आपल्याला चमचमीत भाजी बनवायची आहे ना, त्यामुळं काय होतं की तेल थोडं जास्त टाकलं तर ते खायला पण छान लागतं. तर आता इकडे बघू शकता, कढई मी काय केली, गरम केली. तर कढईमध्ये छान असं तेल गरम करून घेतलं, त्यामध्ये मोहरी टाकलं, मोहरी तडलं की जिरं टाकलं आणि नंतर कढीपत्ता टाकला, कांदा टाकला. कांदा एकदम बारीक करून घ्यायचा नाही, थोडासा मोठा ठेवायचा, चिरायचा आणि तो तेलामध्ये टाकला आणि छान परतून घेतला. तर कांदा आपल्याला जास्त करपवायचा नाही, थोडा कच्चाच ठेवायचा, खूप छान लागतो. आता त्यामध्ये लसणाची पेस्ट टाकले, म्हणजे लसूण मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं ते टाकलं आहे. नंतर आता टाकणार आहे त्यामध्ये हळद. हळद एकदम थोडी टाकायची, कारण हळदीचा कलर मग खूप असा म्हणजे पिवळसर दिसतो मग बटाटा, त्यामुळे हळद नॉर्मली किंचित टाकायची. नंतर मग आता यामध्ये टाकायचं ते म्हणजे धने पावडर. धने पावडर आहे तर ती अर्धा चमचा टाकायची आणि अर्धा चमचा गरम मसाला टाकून घ्यायचा आहे. हे मिश्रण सगळं हलवून घ्यायचं, छान असं मिश्रण हलवून घ्यायचं. मसाले आहेत तर ते जास्त करपवायचे नाहीत, आपल्याला फक्त नॉर्मली हे करून घ्यायचे, हलवून घ्यायचे. आता याच्यामध्ये 1 चमचा लाल तिखट टाकून घेते, तुम्ही काळं तिखट पण टाकू शकता. तर लाल तिखट टाकले. आता हे सगळं मिश्रण हलवलं आणि त्यामध्ये टाकणार आहे चिरलेला tomato. एक फक्त लक्षात घ्यायचं की यामधलं बी काढायचं, बी ठेवायचं नाही अजिबात त्यामध्ये. त्यामधलं बी काढायचं आणि अशी साली साली आहेत तर त्याचं हे करायचं, चिरून घ्यायचं आणि त्याची चटणी बनवायची, खूप सुंदर लागते. आता चवी सगळं मी हलवून घेतलं आणि नंतर आहे तर ते चवीपुरतं मीठ टाकलं आणि छान असं हलवून घेतलं परत. आता परत यामध्ये मेन टाकणार आहे ते म्हणजे साखर. साखर आहे तर ते 1 ते 1.5 चमचा टाकले आणि हलवून घेतलं आहे. तुम्ही यामध्ये गूळ पण टाकू शकता, पण असं माझं मत आहे साखर टाका, कारण याची चव आहे ना एक नंबर लागते. थोडीशी गोड, साखरेचा गोडवा, थोडंसं तिखट आणि थोडंसं आहे तर ते आंबट अशी चव लागते tomato चटणीला, खूप सुंदर लागते आणि चपातीसोबत तर एक नंबर लागते. तर चला झाकण ठेवले आणि साखर पण, साखरेचा पाक बघा म्हणजे असं कडेनं किती छान तेल सुटलं आहे त्याला.
तर छान असं हलवून घेतलं. आता यामध्ये थोडासा एक चमचा शेंगदाण्याचा कूट टाकून घ्यायचा आहे. शेंगदाण्याचा कूट हा ओबडधोबड असावा, खूप छान लागतो. तर ते पण छान आता हलवून घेतलं. tomato chutney जास्त परतायची गरज नसते शक्यतो, नॉर्मली वरच्यावर हलवून घ्यायचं. तर चला आता चांगलं हलवून घेतलं आहे आणि छान अशी आपली tomato chutney तयार झालेली आहे. याच्यावर छान अशी आता कोथिंबीर फ्रेश टाकायची आणि सगळं आहे मिश्रण ते हलवून घ्यायचं. ही रेसिपी आहे तुम्ही टिफिनला देण्यासाठी तर उत्तम आहे, एक नंबर लागते. आणि रानात वगैरे जायचं असेल तर त्यासाठी पण एक नंबर बेस्ट आहे ऑप्शन हा. तर आणि झटपट होणारी रेसिपी आहे. भाकरीसोबत किंवा तुम्ही चपातीसोबत ही रेसिपी खाऊ शकता, खूप सुंदर लागते. आणि ही अशी झणझणीत चमचमीत कलरफुल म्हणू शकता अशी रेसिपी आपली tomato ची तयार झालेली आहे. कशी वाटली रेसिपी हे मला कमेंट्स करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.